नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. गोडीची नाही भीती, आरोग्याची साथ, खजूर केक देईल आनंदाची बात. साखरेसारखा गोड, पौष्टिक आहे खास. चला तर मग शिकूया हा रेसिपीचा प्रवास. केक खाल्ला की नेहमी मनात येतं, हे आरोग्याला चांगलं आहे का? पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे असं काहीतरी जे गोडही आहे आणि हेल्दीही आहे. होय मंडळी, आज आपण बनवणार आहोत खजूर केक. यासाठी आपल्याला लागणार आहे खजूर, दुधावरची साय, साखर आणि गव्हाचं पीठ. चला तर मग हा पौष्टिक केक बनवायला सुरू करूया. सगळ्यात पहिलं खजूरच्या आतल्या बिया काढून घ्या. या केकसाठी जवळपास अर्धी वाटी खजूर घेतला आहे. आता त्यात पाणी घालून एक तास भिजत ठेवा. खजूर छान भिजले की ते सहज बारीक होतात. आता भिजलेले खजूर मिक्सरच्या भांड्यात घ्या आणि भिजवलेल्या खजूरचं थोडंसं पाणी बारीक करण्यासाठी वापरू शकता. पाणी घालून खजूर बारीक करून झाले की त्यात अर्धी वाटी साखर घाला. परत ते मिक्सरमधून वाटून घ्या आणि आता त्यात घाला अर्धी वाटी दुधावरची साय. हे बारीक करून झालं की गव्हाचं पीठ चाळून घ्या. हे गव्हाचं पीठ मी अगोदर दोन वेळा चाळून घेतलं आहे, पण आत्ता मिक्सरच्या भांड्यात टाकण्याआधी हे परत एकदा चाळून घ्या, म्हणजे केक अगदी हलका होतो. बाजारातला केक खाल्ला की खिसा रिकामा होतो, पण हा घरचा खजूर केक खाल्ला की पोट भरतं आणि मनही. मिक्सरच्या भांड्यात एक वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ घाला, त्यात थोडंसं पाणी घाला आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. आता त्यात घाला तीन चमचे दूध पावडर. ते बारीक करून झालं की सगळ्यात शेवटी घाला अर्धा चमचा खाण्याचा सोडा. सोडा घातला की त्यावर अगदी थोडंसं पाणी घाला आणि बारीक करा. बॅटरचं टेक्स्चर अशा प्रकारे झालं म्हणजे अशा प्रकारे घड्या पडत असतील तर हे केकचं बॅटर तयार आहे. पण जर घट्ट वाटत असेल तर त्यात थोडं पाणी घालून मगाशी दाखवल्याप्रमाणे टेक्स्चर करू शकता. आता एका पातेल्यात म्हणजेच ज्यात केकचं भांडं बसेल असे पातेले घेऊन त्यात स्टँड ठेवा. वरून झाकण झाका म्हणजे तोपर्यंत पातेलं गरम होईल. केकच्या भांड्यात खालच्या बाजूला बटर पेपर घाला आणि त्यावर तूप लावून घ्या. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर भांड्यालाच तूप लावलं तरीही चालेल. आता केकवर टाकण्यासाठी थोडीशी चेरी, तुटी फ्रुटी, काजू, बदाम चिरून घेऊया. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असणारे सगळे ड्रायफ्रूट्स घालू शकता.
तुम्ही पातेल्याऐवजी कढई किंवा कुकरमध्येही केक शिजवू शकता. फक्त कुकरमध्ये शिजवताना त्याची शिट्टी आणि रिंग काढून ठेवा. स्वयंपाक हा पेशन्स आणि प्रेम शिकवणारा सगळ्यात गोड धडा आहे. त्यामुळे सतत नवीन नवीन पदार्थ करण्याचा प्रयत्न करूया. आता बारीक चिरलेल्या चेरीवर थोडंसं गव्हाचं पीठ घाला आणि मिक्स करा. यामुळे चेरी खाली न जाता केकमध्ये व्यवस्थित मिक्स होते. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नाही, ते फक्त नवा मार्ग दाखवणारं पाऊल असतं. आता मगाशी तयार झालेलं ते बॅटर आपण केक टीनमध्ये ओतून घेऊया. नीट पसरवलं की केक एकदम छान आणि समान फुलेल. आणि आता टाकूया त्यावर थोडं बदाम, काजू, टुटी फ्रुटी. हे ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे केक दिसतोही सुंदर आणि प्रत्येक घासाला मिळते मस्त चव. ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे केकचं सौंदर्य तर वाढतंच, पण चवीलाही एकदम नवा ट्विस्ट मिळतो. म्हणजे चवीसोबत आरोग्याचाही फायदा. तुम्हाला ड्रायफ्रूट जास्त आवडतात की टुटी फ्रुटी? कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा बॅटर भरलेला केक टीन आपण झाकण असलेल्या पातेल्यात ठेवूया. गॅसवर मध्यम आचेवर साधारण अर्धा तास हा केक हळूहळू शिजू दे. वा, आता हे झाकण उघडताच किती मस्त सुगंध येतोय. पण अजून खात्री करायची आहे की केक नीट शिजलाय की नाही. हे बघा, एक टूथपिक किंवा सुरी घ्या आणि केकच्या मधोमध घाला. जर ती सुरी स्वच्छ बाहेर आली तर समजा आपला केक एकदम छान शिजून झालाय. पण जर त्याला थोडं ओलं पीठ चिकटलं तर अजून थोडा वेळ शिजायला ठेवा. अर्ध्या तासात आपला खजूर केक एकदम छान शिजून तयार झाला आहे. हा केक आपण लगेच कापायचा मोह करतोय, पण थोडं थंड होऊ दे. त्यासाठी भांड्यावर वरून एक कापड झाका आणि केक थंड होऊ दे. थोडं पेशन्स ठेवा, कारण थंड झाल्यावरच केक कापताना एकदम स्मूथ आणि नीट तुकडे होतात, नाहीतर गरम असताना तो तुटून जाऊ शकतो. आता याच्या खालचा बटर पेपर काढून घ्या. तूप लावल्यामुळे बटर पेपर अगदी सहज निघतो. बघा ना मंडळी, वरचा रंग किती सुंदर आणि गोल्डन ब्राऊन दिसतोय, अगदी परफेक्ट. यश नेहमी मोठ्या गोष्टींमध्ये नसतं, तर छोट्या छोट्या पावलातही लपलेलं असतं. स्वप्न तीच खरी असतात जी झोप उडवतात. त्यामुळे नेहमी हसत राहणं हीच खरी सकारात्मकतेची गुरुकिल्ली आहे. वा, बघा तर, चाकू फिरताच मऊसूत केकचे तुकडे एकदम अलगद कापले गेले. आतून एकदम सॉफ्ट आणि फ्लफी आणि वरून कलरफुल ड्रायफ्रूट्स किती छान दिसतायत. जसे रंगीबिरंगी ड्रायफ्रूट्स केकला सुंदर बनवतात, तसेच वेगवेगळे अनुभव आपल्या आयुष्याला रंगतदार बनवतात. प्रत्येक ड्रायफ्रूटची चव वेगळी आणि तशीच आयुष्यातील प्रत्येक क्षणाची मजाही वेगळीच असते.
तुम्ही बघू शकता केक किती सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार झाला आहे. हा तुकडा दिसतोय ना भन्नाट? हा केक कापताना प्रत्येक तुकड्यात एक वेगळी स्टोरी आहे. कधी मैत्रीची गोडी, कधी प्रेमाचा स्पर्श, तर कधी घरच्या कुटुंबाचा आपुलकीचा गोडवा. हा केक फक्त चवदार नाही, तर आठवणींनी भरलेला आहे. खजूर केक म्हणजे फक्त गोड पदार्थ नाही, तर कुटुंबासोबत शेअर केलेला गोडवा आहे. तुम्हीही हा केक बनवून तुमच्या घरात आनंदाची गोडी पसरवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या स्वयंपाकी मित्रांना शेअर करा. तुम्हीही हा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा, पहिला तुकडा कुणाला खाऊ घालणार? आणि हो, अजून अशीच टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाक म्हणजे फक्त पोट भरायचं साधन नाही, तर घरातल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याची कला आहे. स्वयंपाकघरात चुका झाल्या तरी हरकत नाही, कारण प्रत्येक प्रयोग म्हणजे नव्या चवीचा जन्म असतो. जशी गोड चव जेवणाला पूर्णत्व देते, तसंच प्रेम घराला पूर्णत्व देतं. पुन्हा भेटूया एका नव्या आणि खास रेसिपीसोबत. धन्यवाद.